हाय हॅलो नमस्कार. आपल्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आमच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. आज आहे मोहरम लास्ट दिवस आणि कसं जल्लोषमध्ये मुलं साजरं करत आहेत ब पाहू शकता. मंदिराची सजावट बी पहा तुम्ही.
ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी. पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई. हळदी कुंकू या आंबाच्या मोरी.
चला तर मंडळी, पुढे काय आहे पाहूया. हलगी आणि लेझिम या दोन्हीच्या तालावर नाचणारे मुलं आणि मुली पाहू शकता तुम्ही. डान्स खूप सुंदर असा डान्स केलेला आहे. असंच मोहरम आमच्या दरवर्षी साजरा केला जातो. तुमच्या गावी कसा मोहरम साजरा करतात नक्कीच कमेंट करून सांगा. खूप लांबून लांबून येतात मोहरम साजरा करण्यासाठी. जो जॉबला वगैरे असतात ना ते सुद्धा राहत नाहीत, मोहरम साजरा करण्यासाठी नक्कीच येतात.
वाले जाने वाले जरा होशियार यहाँ के, हम है राजकुमार। होए होए आगे पीछे आगे पीछे हमारी सरकार यहाँ के, हम है राजकुमार जाने वाले।
मग काय मित्रांनो, पाहिले का कसे लेझिम खेळत आहेत मुलं आणि मुली? तुम्ही असे लेझिम खेळता का? नक्कीच कमेंट करून सांगा. किती मस्त असं लेझिम तालावर खेळत आहेत. आणि असंच दरवर्षी आमच्या गावी म्हणजेच फडतरवाडी या गावात मोहरम साजरा केला जातो. तुमच्या गावी कसा साजरा करता तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. इथे पाहू शकता तुम्ही लोकसंख्या भरपूर आहे आणि किती गर्दी आहे मोहरमसाठी आलेले. हे खूप लांबून लांबून लोक येतात आणि जॉबला वगैरे असलेले सगळे माणसं मोहरमसाठी येतात. प्रत्येक सणाला येत नाही, दीपावलीला किंवा दसऱ्याला म्हणा, पाडव्याला म्हणा येत नसतील, पण मोहरमला नक्की येणार आणि मोहरम साजरी करणार. इथे बघा मामाला आमच्या वरती घेतलेला आहे आणि हलगी वाजवत आहेत. बाजूने सगळे माणसं अजून खेळत आहेत आणि आता देवसुद्धा बाहेर आलेले आहेत.
जे हाजी साहेब ज्याच्या अंगामध्ये येतो ते देवसुद्धा खेळत आहेत आणि कीच असतो, त्या किचामध्ये ते देव उडी मारतात, पण त्यांना काहीसुद्धा होत नाही, पोळतसुद्धा नाही, भाजतसुद्धा नाही. इतकी त्या देवाची श्रद्धा आहे आणि तो देवसुद्धा इतका पावतो ना, खरंच खूप पावतो देव. म्हणून आम्ही खूप श्रद्धेने असं हा मोहरम साजरा करतो. पाहू शकता तुम्ही इथे बघा, अजून सुद्धा आता मामा खाली उतरलेले आहेत आणि अजून खूप गर्दी पण भरपूर आहे. आणि आता देव नदीला जाताना तुम्ही पाहू शकता कसे. मोहरम हा एक मुस्लिमचा सण आहे, पण फडतरवाडी या गावात मराठ्यांचीच लोक साजरी करत आहेत किंवा पूर्ण फडतरवाडी लोक हे मोहरम साजरा केला जातो. तुमच्या गावी कसं साजरा करता नक्की सांगा मित्रांनो. आणि आता देव नदीला जायची वेळ झालेली आहे. इथे पाहू शकता कीच वगैरे पेटवलेला आहे, हे ड्युटी वगैरे लावलेले आहेत आणि आता देव बाहेर येत आहेत. आता देव नदीला जायची वेळ झाली ना, त्याच्यामुळे देव आता नदीला चाललेत विसर्जनासाठी. हे पाहू शकता तुम्ही, हे देवाची काठी आहे आणि देवाचा घोडा पण आहे, दाखवते तुम्हाला. याच्यावरती ना खारी, खोबरं, चिरमुरे आणि शेंगा असं खिरापत म्हणून त्यांच्या अंगावरती उधळतात. पाहू शकता तुम्ही कसं उधळायला लागलेत माणसं. आणि इथं आलेला आहे देवाचा घोडा आहे. हे पहा, देवाचा घोडा आहे. ह्या असं नदीला घेऊन चाललेले आहेत आता. ह्याच्या पाठीमागं पालखी सुद्धा आहे. देवाची पालखीला इतकं छान सजवलेलं आहे. हे पहा, इथं देव असं खेळत आहेत. हे असं त्यांच्या अंगात येतो देव आणि हा असं खेळत खेळत जाऊन ते किचामध्ये उडी मारतात आणि त्यांना काही सुद्धा होत नाही. असा हे आमच्या गावची श्रद्धा आहे आणि असंच प्रत्येक वर्षी असा मोहरम साजरा केला जातो. हा पहा, देव कसे अंगात येऊन खेळत आहेत.
चला मग मंडळी, आता देव चाललेत नदीला आणि आता आपण पण घरी जायचा वेळ झाला आणि आता घरी निघण्यासाठी आम्ही निघालो आहोत. इथे हे याच्यामध्ये आहे चोंग मलिदा आणि देव विसर्जन झालं की ते प्रसाद सगळ्यांना वाटतात आणि प्रसाद घेऊन आता घरी जायचं. इथे आहे देवाची पालखी आणि त्या पालखीला बघू शकता तुम्ही किती खूप असं सुंदर सजवलेलं आहे आणि त्या देवावरती अजून सुद्धा खिरापत उधळत आहेत. आणि आता इथेच माझ्या ब्लॉगला थांबवते आणि ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच आमचे नवनवीन ब्लॉग बघत राहा, तुम्हाला आम्ही नवनवीन ब्लॉग दाखवत राहतो आणि आमच्या मोहरम बघण्यासाठी पुढच्या वर्षी नक्की या मित्रांनो.